नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या RB Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये. शक्तिपीठ महामार्गावरून सध्या महाराष्ट्रात जोरदार चर्चा सुरू आहे. शेतकरी आंदोलन, राजकीय मतभेद आणि आता एक मोठा अपडेट समोर आला आहे. या महामार्गासाठी तब्बल आठ हजार सहाशे पंधरा हेक्टर जमिनीचं भूसंपादन होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या जिल्ह्यातून किती जमीन जाणार, शेतकऱ्यांचा विरोध का आहे आणि सरकारने यावर काय निर्णय घेतले आहेत ते आता आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघावी लागणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. पार्ट वन, Shaktipeeth Mahamarg म्हणजे काय ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. Shaktipeeth Mahamarg हा एक आठशे दोन किलोमीटर लांबीचा प्रस्तावित एक्सप्रेसवे आहे, जो वर्धा जिल्ह्यातील पवनारपासून सुरू होऊन सिंधुदुर्गमधील पत्रादेवीपर्यंत जाणार आहे. हा महामार्ग विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि थेट गोवा या भागांना जोडणार आहे. पार्ट टू, का वाढतोय वाद? या महामार्गासाठी जेव्हा भूसंपादन सुरू झालं तेव्हा खाजगी शेतकऱ्यांची जमीन मोठ्या प्रमाणात घेतली जाणार असल्याचं लक्षात आलं. त्यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केली आणि विरोध व्यक्त केला. विधानसभा निवडणुकीच्या आधी या विरोधामुळे सरकारने काही काळासाठी ही योजना स्थगित केली होती. मात्र महायुतीचं सरकार आल्यावर फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये याला अंतिम मंजुरी मिळाली आहे. मित्रांनो, पार्ट थ्री, कोणत्या जिल्ह्यातून किती जमीन जाणार आहे ते थोडक्यात आता आपण जाणून घेऊया. चला आता बघूया सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे जिल्हानिहाय भूसंपादनाचं तपशील. सोलापूर जिल्ह्यातून एक हजार सहाशे एकोणनव्वद हेक्टर, यवतमाळमधून एक हजार चारशे तेवीस हेक्टर, कोल्हापूर एक हजार दोनशे बासष्ट हेक्टर, परभणी सातशे बेचाळीस हेक्टर, सांगली पाचशे छप्पन हेक्टर, धाराशिव चारशे एकसष्ट हेक्टर, हिंगोली चारशे तीस हेक्टर, वर्धा चारशे पस्तीस हेक्टर, लातूर चारशे चौदा हेक्टर, बीड चारशे अकरा हेक्टर, नांदेड तीनशे सत्त्याऐंशी हेक्टर, सिंधुदुर्ग तीनशे नव्याण्णव हेक्टर. सोलापूर जिल्हा या योजनेत सर्वात जास्त प्रभावित होणार आहे, तर नांदेडमध्ये सर्वात कमी जमीन जाणार आहे. मित्रांनो, पार्ट फोर, सरकारचा प्लान आणि शेतकऱ्यांची भीती. महामार्गाचं काम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळातर्फे केले जाणार असून तीन वर्षात पूर्ण करण्याचं नियोजन आहे. परंतु शेतकऱ्यांची मागणी आहे की त्यांना योग्य मोबदला मिळावा आणि प्रकल्पामुळे त्यांच्या उपजीविकेवर परिणाम होऊ नये. अनेक गावांमध्ये अजूनही भूसंपादनासाठी मोजणी पूर्ण झालेली नाही, त्यामुळे अजूनही संभ्रम आहे. तर मंडळी, आठ हजार सहाशे पंधरा हेक्टर जमिनीचं भूसंपादन म्हणजे लहान गोष्ट नाही. या महामार्गामुळे विकास होणार का की शेतकऱ्यांची जमीनच जाणार? तुम्हाला काय वाटतं? खाली कॉमेंटमध्ये तुमचे मत नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.